लोकसभा निवडणुकीची काहीच दिवसात घोषणा होईल, पण राज्यात बारामती लोकसभा मतदारसंघाची चांगलीच चर्चा होते. या जागेवर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि खासदार supriya sule यांच्यात लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यावरच आता अजित पवार गटाच्या rupali chakankar यांनी लोकसभा निवडणुकीला उभ्या राहणाऱ्या आमच्या उमेदवारांपैकी सुनेत्रा वहिनीच सर्वाधिक मतांनी निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला, तर खासदार supriya sule यांनाही यावेळेला त्यांनी टोला लगावला.
नाही, नणंद भाऊजाई ही लढाई मला वाटत नाही. पंधरा वर्ष आम्ही देखील त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. मी स्वतः त्यांची महिला अध्यक्ष म्हणून तिथं काम केलेलं आहे. एकाच जागेवर सातत्याने तुम्हाला संधी का मिळावी? प्रत्येकाला वाटतं की त्या जागेवरती आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना आदरणीय वहिनींनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम काठेवाडी बारामतीमधून केलेलं आहे. बारामतीच्या जनतेने ते मान्य केले आहे. त्याच्यामुळे पंधरा वर्षानंतर ती जागा बदलून नागरिक एक नव्या नेतृत्वाला संधी देऊ शकतो.
उद्या मुख्यमंत्री आणि खासदार व्हावेत काय वाटतं का?
बघा, प्रत्येक घरामध्ये आता हेच उदाहरण आपण रावेरमध्ये जर पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये त्या त्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे.
ते किती आहे?
लढवावी नाही लढवावी शेवटी कर्तृत्व असतं ना. आम्हाला खात्री आहे सुनेत्रा वहिनी हा सर्वाधिक जेवढ्या लोकसभा मतदारमध्ये आमचे उमेदवार राहतील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्या सर्वाधिक मतांनी निवडून येतील विकासाच्या जोरावर.
तर दुसरीकडे मावळ तालुक्यात अजित पवारांचे कट्टर समर्थक मानल्या जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला असून यावर चाकणकर यांनी उत्तर देताना अजितदादांकडे दररोज पक्षप्रवेश चालू असून मेळावे, बैठका यांना बसण्यासाठी कार्यकर्त्यांना जागा मिळत नसल्याचं सांगितलंय.
कुणाच्याही मनामध्ये कसलीही सल नाही हो, कसली सल आहे. दादांकडे दररोज पक्षप्रवेश चालू आहेत, बसायला जागा नाही, मेळावे होतात, बैठका होतात, त्याच्यामुळे आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांमध्ये कसलीही सल नाही. अशा पद्धतीच्या बातम्या जर विरोधक पोहोचवत असतील तर त्यांचा खचलेला आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे दररोज होणारे पक्षप्रवेश जर आपण पाहिले तर विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि म्हणून असे बावटे उठवले जातात.
पण एकूणच महायुती महायुती.
त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू.
एकीकडे बारामतीतून खासदार supriya sule महाविकास आघाडीकडून तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महायुतीकडून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं सुनेत्रा पवार यांचे जोरदार प्रयत्नही सुरू असून त्या लोकसभा मतदारसंघ पिंजून काढतायत. अशातच supriya sule यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंट आणि व्हॉट्सअप स्टेटसवर शेअर केलेली एक पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. या पोस्टमधून supriya sule यांनी अप्रत्यक्षरित्या आपली उमेदवारी जाहीर केल्याचं दिसलं होतं. याबाबत चर्चा रंगताच सुळे यांनी स्पष्टीकरण दिलंय की ही माझ्या उमेदवारीची घोषणा नाही, तर मी महाविकास आघाडीकडे तिकीट मागण्यासाठी केलेली विनंती आहे. जर ही विनंती मान्य झाली तर थेटच supriya sule आणि सुनेत्रा पवार अशी काटेकी टक्कर बारामती मतदारसंघात होईल. त्याचवेळी rupali chakankar यांनी व्यक्त केलेला सुनेत्रा पवार सर्वाधिक मतांनी निवडून येतील हा अंदाज खरा ठरणार का हे पाहायला मिळेल. lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.